शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 6 एप्रिल 2025. तर आज आपल्या बागेला आणि नर्सरीला भेट देण्यासाठी नांदेडवरून इथं शेतकरी आले आहेत. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल बरेच सारे आपले व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुम्ही भेट द्या. व्हिडिओ आवडते लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही माहिती तुम्हाला दिली त्याचा तुम्हाला फायदा झाला असेल तर ते कमेंटद्वारे कळवू शकता. आणि जरी तुम्हाला त्यातनं काही तोटा झाला असेल, व्हिडिओ पाहून तुम्ही काही गोष्टी केल्या आणि तोटा तरी तरी 100% तुम्ही कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून अजून दुसऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. तर आज आपल्या इथं
नाही हो, नांदेड जिल्हा.
नायगाव नांदेडवरून आले, त्यांच्या अगोदर त्यांची ओळख करून घ्या. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हनुमंत दिगंबरराव शिंदे, नांदेड जिल्हा, नायगाव तालुका, मांजरम या ठिकाणाहून आम्ही आज आमचे जावाई सचिनराव वडगावकर यांच्यासोबत या ठिकाणी अमराईविषयी लागवड आम्हाला करायची होती.
हां.
त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आम्हाला तुमच्या या अनुभवाचा आम्हाला पुढील मार्गदर्शन माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलो.
हां.
तुम्ही बरीचशी आम्हाला जे आम्ही विचारलात ते माहिती तुम्ही दिलेली आहे.
बर.
फळ लागवड करताना कशा पद्धतीची करायची, हे मध्यंतरी मल्चिंग हे काय असा प्रकार काय टाकायचा असतो, हे तुम्ही हे तण उगवणार नाही अशा पद्धतीची माहिती दिली.
बर. हां.
त्यानंतर जो ते ड्रिप्स दोन नळ्या काढल्या होत्या, हे कशासाठी काढल्या, वेगवेगळ्या संदर्भात आम्ही जी माहिती विचारली त्या ठिकाणी आमचं या ठिकाणी मन समाधान वाटलं.
हां.
ह्या ठिकाणी माहितीचं आम्हाला उत्तर भेटलं आणि हे पुढे चालून आम्हाला हे फळबाग करायची होती या संदर्भात आल्यात आणि आम्ही नक्कीच करणार.
बर.
आणि हे फळ थांबवा त्या विषय अडकला ना.
नाही, असू दे, बोला, काय अडचण नाही. म्हणजे तुम्ही इथं आता किती किती किलोमीटर?